महत्वाची बातमी, शिवसेनेचे नेते Sanjay Raut यांनी काही वेळापूर्वीच एक पत्रकार परिषद घेतली Mumbai त आणि यावेळी त्यांनी मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार आणि शिवसेनेच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी शिवतीर्थावर होईल असं ठामपणे सांगितलं. उद्धव ठाकरे अंतिम निर्णयापर्यंत पोहोचलेत असं देखील Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. काही दिवसातच आपण संख्याबळासकट माध्यमांसमोर येऊ असं देखील Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी.
आणि सगळ्यात मोठा सिंगल लार्जेस्ट पार्टी असलेला पक्ष अद्याप सरकार स्थापनेचा दावा करू शकलेला नाही. फक्त माझ्या माहितीप्रमाणे काय वानखेडे स्टेडियम बुक केलेलं आहे आणि मला वाटतं काय रेसकोर्स बुक केलेला आहे. आता किती ठिकाणी शपथविधी होणार आहेत मला माहीत नाहीत, पण आमच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी मात्र शिवतीर्थावर होईल हे मी तुम्हाला खात्रीनं सांगू शकतो.
AC
माननीय शरद पवार हे देशाच्या प्रधानमंत्री पदाचे दावेदार आहेत.
आणि केलेलं
ठीक आहे,
चेक केलेलं सगळं.
राजकीय गणितं जमली नाहीत अनेक वर्ष, पण शरद पवारांनी स्वतःच सांगितलेलं आहे अनेकदा की मी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा येणार नाही.
केलं होतं आपण.
शरद पवार हे देशाचे नेते आहेत. ते कोणत्या पदावर असोत किंवा नसोत, त्यांच्यासाठी आता पद लहान आहे, त्यांचं व्यक्तिमत्व मोठं आहे. ते जरी वेगळ्या पक्षाचे असले तरी ही गोष्ट मान्य करायला मला अजिबात किंतु परंतु वाटत नाही. शरद पवार या देशाचे मोठे नेते आहेत. जर तुम्ही गोष्टी ठरल्या आहेत, आपण काय बोललो या संदर्भात मीडियासमोर वक्तव्य केलेलं आहे आणि इतकं होऊन सुद्धा तुम्ही सरळ बॅकफूटला जाता तुमच्या भाषेमध्ये आणि तो मी नव्हेच, तो मी नव्हेच अशी लखोबा लोखंडेची भूमिका घेता, तो मी नव्हेची. त्याच्यामुळे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा संताप येणं त्यांना फार संयुक्तिक आहे आणि म्हणून त्यांनी चर्चा थांबवली. जो लोग खेल कर रहे हैं महाराष्ट्र की राजनीति का, जनता उनको सबक सिखाए. महाराष्ट्र में कभी भी झूठ को पनाह नहीं मिली है, कभी नहीं मिली. ये डॉक्टर आम्बेडकर जी की भूमि है, छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है और यहाँ से इस देश का जो कानून बना है, संविधान बना है, उसके निर्माता इस मिट्टी में जन्म लेकर दिल्ली तक गए हैं. तो ये झूठ की बात महाराष्ट्र में नहीं चलेगी. अगर आप मानते नहीं ये बात जो तय हुई है तो ठीक है, मैंने कहा कि जनता आपको सबक सिखाएगी. देखिए, मैंने जो कहना था और लिखना था, बोलना था, मैंने बोल दिया उस बारे में. अमित शाह जी के सामने ये बात हुई थी और क्या बात हुई थी ये उद्धव ठाकरे साहब ने आपको बताया है. मुझे लगता है अमित शाह साहब के सामने उद्धव जी एक बार बैठ जाते तो दोनों में इस क्या कहा था, क्या नहीं कहा था, अमित शाह साहब ने क्या मान्य किया था, क्या नहीं किया था, ये आमने सामने हो जाता. लेकिन ये खामोशी बहुत, चुप्पी बहुत रहस्यपूर्ण है.
इस पूरे मामले में उनकी खामोशी जो है शिवसेना।
हरियाणाचा एका लहान राज्याचा तिढा सोडवण्यासाठी अमित शहाजींनी जो पुढाकार घेतला तो महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यात त्यांनी पुढाकार घेतला नाही, हे रहस्यमय आहे.
Sanjay Raut यांची पत्रकार परिषद आणि त्यातली ही महत्त्वाची विधानं आणि Sanjay Raut यांनी केलेल्या दाव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूयात.
संजय राऊतांचा दावा आहे की शिवतीर्थावर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे शिवसेनेचा असेल, पण ही मॅजिक फिगर गाठेल कशी?
नाही, शिवसेनेने ठरवला तर काही या राज्यामध्ये होऊ शकते. शिवसेनेला निर्णय घ्यायचा आहे, त्यांनी निर्णय घेतल्यानंतर निश्चित रूपाने इतर पक्ष त्या बाबतीत निर्णय घेणार. आमचा अजून काही निर्णय झालेला नाही. शिवसेनेचा काय निर्णय होते त्याच्यावर पुढच्या गणित सगळेच ठरणार आहे.
पण राष्ट्रवादी काँग्रेस किंवा <coughs> काँग्रेस हे शिवसेनेला पाठिंबा देईल?
शिवसेनेने भूमिका स्पष्ट केली, त्यांनी भाजपशी नाता तोडल्यानंतर बरेचसे गणित या महाराष्ट्रामध्ये वेगळे होणार आहे. आता पहिला शिवसेनेने भूमिका ठरवली पाहिजे.
पण राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्रीपदावर जावं,
शिवसेनेने भूमिका घेतल्यानंतर या राज्यामध्ये जनतेच्या मनातला सरकार होईल, रयतेच्या राज्य या राज्यात निर्माण होऊ शकते, हिंदवी स्वराज निर्माण होऊ शकते. छत्रपती शिवाजी महाराज यांना आदर्श मानून जर सरकार निर्माण होत असेल तर मला वाटतं या राज्यामध्ये कोणाच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही.
प्रश्न असा उपस्थित राहतो नवाबभाई की संजय राऊतांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्रीपद हे भाजप सोडायला तयार नाहीये, त्यामुळे पासून संवाद तुटलेला आहे. पण तुम्हाला वाटतं, कारण की लोकसभेलाही अशा स्वरूपाचे वक्तव्य केले, वारंवार शिवसेना तो भाषा युती तोडण्याची, परत एकत्रित आले.
ते सोबत गेले तर आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की कुठेतरी महायुतीला जनादेश आहे, त्यांनी सरकार निर्माण केलं पाहिजे. ज्या प्रकारे शिवसेना सांगताय, 5 वर्ष त्यांनी अपमान सहन केलेला आहे, पुन्हा अपमानित व्हायचा तर आम्हाला काही बोलायचं नाही आहे. पण त्यांनी जर भूमिका घेतली वेगळी तर या राज्यामध्ये काही घडू शकते, याच्यात कुणाच्या मनामध्ये शंका नाही.
सोनिया गांधी आणि पवार साहेबांची मीटिंग होत आहे, त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या घडामोडी होतील का?
पवार साहेब सोनिया गांधीला आज रात्री जाणार आहे, ते बैठक होणारच आहे निश्चित रूपाने. म्हणजे हे देशात जी आर्थिक मंदी त्या बाबतीत कुठेतरी ती बैठक आहे, पण महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीवर पण चर्चा होणार आहे. सर्वप्रथम शिवसेनेने त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे, नंतर राजकीय गणित या महाराष्ट्रामध्ये जुळू शकते.
धन्यवाद. शिवसेनेने भूमिका स्पष्ट करावी अशी मत पहिल्यांदा नवाब मलिक यांचं मत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळा शेट्टीसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आणि Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री पदाबाबतच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया तर त्यांनी दिलेलीच आहे, पण त्याबद्दल गिरीश महाजन यांनी काय म्हटलंय तीही प्रतिक्रिया आपण बघणार आहोत.
माननीय खासदार संजय राऊत साहेब आहेत, त्यांना त्यांच्या पक्षाने तो अधिकार दररोज बोलायचा त्या ठिकाणी दिलेला आहे, आम्हाला कोणालाही दिलेला नाही, त्यामुळे ते बोलतात, आम्ही ऐकतो आहोत.
आमचे पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी ऐकतायत. बघू आता आम्ही म्हणून आम्ही सांगितलं की वेट अँड वॉचची भूमिका आमची त्या ठिकाणी आहे. त्यांना तो अधिकार पक्षश्रेष्ठी त्यांच्या दिलेला आहे म्हणून ते बोलतायत, त्यांनी बोलावं, आमची त्याला काही ऑब्जेक्शन नाही.
पालकमंत्र्यांनी हे विधान गिरीश महाजन यांनी नाशिक दौऱ्यावर ते आहेत तेव्हा केलेलं आहे. जिल्ह्यातल्या ओला दुष्काळ भागाची सगळी ती पाहणी आज करतायत. महसूल आणि कृषी अधिकारी, लोकप्रतिनिधी देखील या दौऱ्यात सहभागी आहेत. पीक विमा, सरकारी मदत नियोजन, तत्काळ उपाययोजना करायच्या या सगळ्याचा निर्णय या दौऱ्यामध्ये होणार आहे. गिरीश महाजनांच्या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांशी ते या दौऱ्यात संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहेत.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती सगळी तयार झाली आहे. परतीच्या पावसानं दाणादाण उडाली. जी आपण ऑक्टोबर हीट म्हणतो त्या ऑक्टोबर हीटचा तडाखा नोव्हेंबर महिन्यात सुद्धा बसायला लागलाय. याच्या इतकं दुर्दैवाची गोष्ट कोणती नाही आहे. गिरीश महाजन जलसंपदा मंत्री आहे राज्याचे, नाशिकचे पालकमंत्री आहे. नाशिकमध्ये पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी आले आहेत. गिरीश महाजन आपल्यावर आहेत. काय सांगाल, भयान परिस्थितीला शेतकरी सामोरं जातोय?
मला वाटतं पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस राज्यामध्ये होतोय. मी अनेक जुने लोकही मला भेटलेत, मी अनेक शेतकऱ्यांनाही भेटलो, त्यांच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये एवढा मोठा पाऊस कधीही पडलेला नाही आणि नोव्हेंबरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर नद्यांना, म्हणजे पावसाळ्यातही कधी एवढा पूर आला असेल 15-20 वर्षामध्ये, एवढा मोठा पूर नद्यांना, नाल्यांना, गावांना वेढे पडतायत आणि एवढा मोठा पूर नद्यांना या ठिकाणी येतोय आणि म्हणून परिस्थिती खूप गंभीर आहे.
20 ते 25% फक्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या माध्यमातून मिळतंय. काय ठरवलं आहे?
पीक विम्याच्या बाबतीमध्ये आता नवीन धोरण आपण स्वीकारलेलं. आपण बघितलं असेल की गेल्या वर्षी, या वर्षी आता खूप मोठी मदत, म्हणजे मागच्या वर्षी फक्त 28,000 शेतकऱ्यांनी या ठिकाणी विमा घेतलेला होता. यावेळेला प्रयत्नपूर्वक प्रशासनाने प्रयत्न करून या ठिकाणी जवळपास 2 लाख शेतकऱ्यांनी विमा या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे 28,000 आपण 2 लाखापर्यंत या ठिकाणी, म्हणजे 8 पट आपले ते शेतकरी त्या ठिकाणी कव्हर झालेले आहेत. त्यांची त्यांना मदत मिळणार आहे, राज्य सरकार मदत करणार आहे. आम्ही केंद्र सरकारकडे कालच माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी बोललेले आहेत, कारण हे संकट खूप मोठं आहे.
सरकार सत्तेवर येण्यावर होत असलेला तिढा या सगळ्या प्रकारामध्ये शेतकऱ्याला खरोखर दिलासा देण्याचा काय निर्णय तुम्ही घेतला, एकदा सांगाल परत एकदा?
निश्चित ठीक आहे, 9 तारखेपर्यंत मुदत आहे, आमच्यात थोडी ओढाताण आहे, खरं आहे, परंतु यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी दुर्लक्षित होईल, शेतकरी दुर्लक्षित होईल, त्याच्याकडे लक्ष दिलं जाणार नाही, असं कुठेही होणार नाही मला असं वाटतं. त्याला जी आवश्यक मदत आहे, जेवढी मदत करायची आहे तेवढी निश्चित सरकार या ठिकाणी करणार आहे, शासन या ठिकाणी करणार आहे. केंद्रामध्ये सुद्धा आमचं सरकार आहे, राज्यात सुद्धा आता आपलं सरकार आहे आणि त्यामुळे मला वाटतं त्याचा कुठलाही परिणाम यावर होणार नाही.